श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवार. तुम्हा सर्वांना मार्गशीर्ष गुरुवारच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर सकाळी सकाळीच ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. आज मार्गशीर्ष गुरुवारचं सकाळपासून ते रात्रीपर्यंतचं रुटीन मी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सुरुवात केलेली आहे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करण्यापासून. याआधी बरीचशी माझी कामं झालेली आहेत, पण बघा शूटिंग करत करत सगळं शेअर करायचं म्हणलं की उशीर होतोच. सणवार आलं की आपलं रुटीन थोडंसं डिस्टर्ब होतं, कामं वाढलेली असतात आणि त्याचबरोबर आपल्या रोजच्या देवपूजेसोबत इतर पूजाविधीची मांडणी करावी लागते, त्या पूजेसाठी देखील वेळ द्यावा लागतो. तर आज मी थोडंसं नेहमीपेक्षा हळदीचं लेपन वेगळं केलेलं आहे. थोडीशी बोटानी अशी डिझाईन काढली आणि खूप छान वाटतं बघा सुकल्यानंतर. जेव्हा ओलं असतं ना हळदीचं लेपन तेव्हाच तुम्हाला त्यावरती जर काही रेखाटायचं असेल तर तुम्ही रेखाटू शकता आणि जेव्हा ते हळदीचं लेपन सुकतं तेव्हा ती डिझाईन खूप उठून दिसते. आता या झिगझॅगच्या मधोमध मी अशी कुंकाची बोटं लावली, जेणेकरून ते हळद आणि कुंकाचं कॉम्बिनेशन खूप छान दिसतं. तर पहा, हळदीचं लेपन करण्याच्या पद्धती पण आहे ना प्रत्येक भागानुसार वेगवेगळ्या आहेत. साऊथ साईडला तुम्ही गेलात तर शुक्रवारच्या दिवशी हे हळदीचं लेपन केलं जातं. आपल्या भागात म्हणजे महाराष्ट्रात विशेषतः गुरुवारच्या दिवशी केलं जातं, कारण गुरुवारचा दिवस हा भगवान श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे, म्हणूनच गुरुवारच्या दिवशी हळदीचे उपाय केले जातात. त्याचबरोबर आपल्या स्वामी समर्थ महाराजांचा दिवस देखील गुरुवार आहे. मला हे सगळं माहिती आहे कारण आमच्या सोसायटीमध्ये बरेचसे साऊथ इंडियन आहेत, त्यांच्या घरामध्ये शुक्रवारच्या दिवशी एवढं सुंदर वातावरण असतं, म्हणजे त्यांच्या घरामध्ये मंत्रोच्चार सुरू असतात, उंबरठ्यावरती हळदीचं लेपन, एक वेगळं चैतन्य त्यांच्या घरातून मिळतं. जर कधी योग आलाच तर मी नक्कीच त्यांच्या त्या शुक्रवारच्या पूजेचं रुटीन तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता माझं इथं हळदीचं लेपन झालेलं आहे, रांगोळी काढायची आहे. आता रांगोळी मी नेहमीप्रमाणे कमळाचीच रांगोळी काढते, पण वेगवेगळ्या पद्धतीने ती तुमच्यासोबत शेअर करत असते. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये द्वारलक्ष्मी दीपपूजन कसं करावं हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला होता. पण आज मी मार्गशीर्ष महिन्यातील पहिल्या गुरुवारी देवी लक्ष्मीच्या स्वागतासाठी वेगळी तयारी केली होती, हे तुम्हाला संध्याकाळी दिसेलच. पण आता मी रांगोळी काढून घेणार आहे, कारण पूजा मांडणी मी दिवसभरामध्ये करून ठेवते, पण कथा वाचन, नैवेद्य आरती वगैरे संध्याकाळी होतं, म्हणून त्यावेळेसच मग बाकीची जी तयारी आहे ती मी केली. कारण एवढं सगळं रुटीन झाल्यानंतर मग मला नित्याच्या शाळेची तयारी, मिस्टरांचं ऑफिस होतं त्याची देखील तयारी करायची होती आणि किती नाही म्हटलं तरी उशीर होतोच. पण आपल्यामुळे त्यांचं रुटीन डिस्टर्ब नको व्हायला म्हणून सकाळी थोडंसं लवकर उठलं की सगळ्या गोष्टी व्यवस्थित होतात.
बघा, उंबरठ्याच्या बाहेर स्वामी समर्थ केंद्रानुसारची जी रांगोळी आहे ती फक्त दिवाळीतच नाही तर मी रोज काढत असते अगदी नित्यनेमाने. पण असं काही सणवार असले की थोडीशी कमळाची किंवा शुभचिन्ह असलेली रांगोळी मी काढते. बघा, या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी लक्ष्मी श्रीचक्र रांगोळी देखील तुमच्यासोबत शेअर केली होती. तो व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला होता आणि मी देखील एखाद्या व्हिडिओमध्ये ती रांगोळी परत एकदा काढेल. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील एखाद्या गुरुवारी मी ती रांगोळी काढेलच. पण मेन म्हणजे लक्ष्मी पद्म आणि गायत्री पद्म उंबरठ्याच्या बाहेर काढलेले असतात. साच्याचा वापर करते कारण त्या हाताने काढायला गेलं तर खूप जागा व्यापते, म्हणून मग मी छोट्या छोट्या आकाराचे साचे घेतलेले आहेत, त्यांनीच ती रांगोळी काढते. आणि बघा, मला कमळ खूप आवडतं कारण देवी लक्ष्मीला प्रिय आहे, म्हणून मी ही कमळाचीच रांगोळी काढते. तर रांगोळी काढून झालेली आहे आणि देवपूजा देखील झाली. तुम्ही इथं बघू शकताय आज सूर्यकिरण जे आहे ते माझ्या देवघरावरती पडलेले आहे आणि जिथे देवघर ठेवलेलं आहे ना तिथे थोडा तरी सूर्यप्रकाश यायला हवा असं म्हणतात. तर मस्त सूर्यकिरण माझ्या देवघरावरती पडलेली आहेत. आजची माझी देवपूजा तुम्ही बघू शकताय. आणि पूजेला थोडा उशीरच झाला, 7:30 वाजले होते, पण आता महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा होता. नित्याला 9 वाजता स्कूलमध्ये जावं लागतं आणि मिस्टर देखील 9 वाजताच जातात. एक तासामध्ये सगळं होतं माझं, म्हणून मग मी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक देखील करून घेतला लगेचच, कारण मग एकदा राहून गेलं की तसंच राहतं, मग सगळ्याच कामाला उशीर होतो. खंडेरायांचे नवरात्र सुरू आहेत आणि मी खंडोबाच्या टाकासमोर एका खोबऱ्याच्या वाटीमध्ये हळद भरून ठेवली आहे, त्यावरती 1 रुपयाचं नाणं ठेवलेलं आहे. माझ्या एका मैत्रिणीची कमेंट आली होती की ताई ज्योतिबाविषयी माहिती सांगा. खरं सांगायचं तर ज्योतिबाविषयी मला फारशी माहिती नाही आहे. तुम्ही तुमच्या गावाकडे किंवा सासरी तुम्ही विचारू शकता की ज्योतिबांचा कुळाचार कसा करावा आणि ते तुम्हाला नक्कीच माहिती देतील. कारण बघा, कोणतेही सणवार तुम्ही करू नका, पण कुलदेवी आणि कुलदेवतेला मात्र अजिबात विसरायचं नाही, कारण यांची सेवा केली तरच आपल्या घरामध्ये सगळं काही सुरळीत होतं. आणि खूप काही सेवा करावा असं मी म्हणणार नाही. बघा, नामस्मरण करा, मंत्र जप करा, ही देखील सेवा देवांपर्यंत पोहोचत असते. आणि देवपूजा करत असतानाच मंत्र जप करावा असं नाही, तुम्ही कामं करत करत देखील कुलदेवीच्या मंत्राचं पठण करू शकता. त्याचबरोबर बघा, तुम्ही स्वयंपाक करत असताना देखील नवार्ण मंत्राचं पठण किंवा श्रवण करू शकता. आता महाराजांच्या मूर्तीवरती मला अभिषेक करायचा होता, तो अभिषेक मी करून घेते. अभिषेक करत असताना मी एक वेळा अथर्वशीर्ष, एक वेळा पुरुष सूक्त आणि एक वेळा श्री सूक्ताचं पठण करते. अभिषेक केलेल्या पाण्याचं काय करते, तर एखाद्या झाडाला मी हे पाणी टाकून देत असते. पिण्याच्या पाण्याचा जर मी वापर केला तर ते पाणी मी माठात टाकते, पण माठातलं पाणी कोणी पण पितं. मग आपल्या घरामध्ये अभिषेक झालेलं पाणी जे आहे ते आपल्या कुटुंबातील सदस्यांनीच प्यायला हवं. तर असो, माझी आरती वगैरे झालेली आहे आणि नित्या स्कूलला गेली, माझा सकाळचा स्वयंपाक वगैरे सगळं आवरून घेतला आणि त्यानंतर मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारच्या पूजेची मांडणी मला करायची होती. ती करण्यासाठी मी देवघरासमोरची जागा स्वच्छ करून घेतली. तिथे कुंकू आणि स्वस्तिक काढलं, त्यावरती चौरंग ठेवला आणि त्या मोठ्या चौरंगावरती अजून एक छोटा चौरंग ठेवला. आणि माझ्याकडे हे केळीचे खांब लावण्यासाठीचे सेट्स आहेत, म्हणजे स्टँड आहेत.
दरवेळेसच तुम्ही बघता की मी केळीचे खांब हे मार्गशीर्ष पूजेमध्ये लावतेच. बऱ्याचदा असं होतं की मला ते भेटत नाहीत, पण योगायोगाने केळीचे खांब यांना आमच्या परिसरातच भेटले, नाहीतर ते सिटीतून म्हणजे बरेच दूरवरून आणावे लागतात. आणि केळीचे खांब मी या पूजेमध्ये ठेवतेच, कारण केळीच्या खांबांमध्ये म्हणजेच केळीच्या झाडामध्ये भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो. जिथे देवी लक्ष्मीची सेवा उपासना केली जाते तिथे भगवान श्री हरिविष्णू तर असायलाच हवेत. तर ह्या केळीच्या स्टँडचं कसं आहे की थोडेसे तुमचे केळीचे खांब जर म्हणजे वजनदार असतील तर ते थोडेसे झुकतात खाली, त्यामुळे त्यांना व्यवस्थित लावावं लागतं, म्हणजे मागे पुढे करून बघावं लागतं तरच ते व्यवस्थित बसतात, नाही तर मग ते स्टँड खाली पडतात. त्याचा अर्थ असा नाही की ते उपयोगाचे नाहीत, ते उपयोगाचे आहेत, पण थोडंसं तुम्हाला ते मॅनेज करावं लागतं. तर सगळे केळीचे खांब माझ्याकडे 5 आहेत, 5 या संख्येने, पण मी नेहमी 4च लावते. आणि जर यांनी 5 केळीचे खांब आणले तर एक खांब मी या चौरंगाच्या मागे लावत असते. मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये खूप साऱ्या मैत्रिणींच्या कमेंट आल्या होत्या की ताई हे केळीचे खांबाचे स्टँड कुठं मिळतील, तर पहा हे ॲमेझॉनवर सुद्धा अवेलेबल आहेत. आज शक्य झालं तर मी नक्कीच ते प्रोडक्ट टॅग करेल व्हिडिओमध्ये, तुम्ही तिथून ते परचेस करू शकता. आणि बघा, मार्गशीर्ष गुरुवारची पूजा विधी असेल किंवा सत्यनारायणाची पूजा असेल तेव्हा केळीचे खांब हे लावावेत. खूप जणी आंब्याच्या डहाळ्या पण लावतात, पण आंब्याच्या डहाळ्या या स्टँडला लावायला थोडंसं अवघड आहे, कारण त्या डहाळ्या यामध्ये फिक्स बसत नाहीत. मार्गशीर्ष गुरुवारच्या खरेदीमध्ये मी काय काय खरेदी केलेलं आहे, देवीचा मुखवटा वगैरे वस्त्र ते शेअर केलं होतं. पण यावेळेसची पूजा मांडणी मी थोडीशी वेगळ्या पद्धतीने केलेली आहे, कारण पूजेमध्ये कलश हा महत्त्वाचा असतो आणि कलशावरचं जे श्रीफळ असतं ते श्रीफळ मी यावेळेस थोडंसं सोलून घेतलं, पण म्हणावं तसं सोलून मला मिळालं नाही, यांनीच मला ते सोलून दिलं. आता या नारळावरती मी काय केलं, थोडीशी मैद्याची पेस्ट केली आणि तो मैदा सगळीकडे मी लावून घेतला. आता ही ओली पेस्ट या नारळाला लावण्याचं कारण म्हणजे जेव्हा आपण हळद यावरती लावणार ती त्याला वरती चिटकून बसते. आता तुम्ही म्हणाल की हळद ओली करून पण तुम्ही लावू शकले असता, पण ती एवढी उठून दिसत नाही जेवढी आपण कोरडी हळद या नारळावरती टाकतो ना त्यावेळेस ती पिवळी दिसते आणि ती ओली हळद सुकण्यासाठी वेळ लागला असता. आणि असं मी एका व्हिडिओमध्ये बघितलं होतं, म्हणून मी यावेळेस अशा पद्धतीने देवीला सजवण्याचा प्रयत्न केला. तर इथे मी एक कटआउट घेतलेला आहे, त्याला कट केलं, कटरनी कट केलं, त्यामुळे ते व्यवस्थित झालं नाही, कात्रीचाच वापर करायला हवा होता, पण असो तरी देखील खूप छान दिसत होती देवी. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. तर त्यावरती आता कुंकू लावून घेतलं, थोडंसं ओलं कुंकू करून घेतलं आणि त्यावरती परत मग थोडंसं कुंकाची पावडर वरून भुरभुरली, म्हणजे ते एकदमच असं चिटकल्यासारखं वाटत नाही, नॅचरल वाटावं यासाठी. मी जो देवीसाठी मुकुट आणलेला आहे तो अंबाबाईचा आहे. तर पुढच्या गुरुवारच्या ब्लॉगमध्ये किंवा त्या पुढच्या एखाद्या गुरुवारच्या ब्लॉगमध्ये मी नक्कीच तो मुखवटा कसा दिसतोय तो शेअर करेल. त्याचबरोबर मी एका गुरुवारी बघा महालक्ष्मीचा साचा मागच्या वर्षी घेतलेला होता आणि त्याचा एक वेगळा मुखवटा आहे तो शेअर करेल. यावेळेस मात्र मी एकदम साध्या पद्धतीने पूजा मांडणी केली, पण ती खूप उठून दिसत होती. तुम्हाला कशी वाटते ते कमेंट करून नक्की सांगा. तर मी नारळ तयार केला आणि त्यानंतर मग हा जो अखंड दिवा मी मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केला होता तो मी या पूजेमध्ये ठेवणार आहे. आणि याला असं ॲडजस्ट करण्यासाठी स्क्रू दिलेला आहे. यामध्ये मी तूप घातलेलं आहे शुद्ध गाईचं आणि पहिल्यांदाच हा दिवा म्हणजे या दिव्याचं उद्घाटन आजच केलेलं आहे. वरचं टोक मी कुंकवानी लाल केलं, कारण पूजेची सुरुवात ही अग्नीच्या साक्षीने होते. तर नवीन हा मला मिळालेला अखंड दिवा मी इथे लावणार आहे. या दिव्याचे डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असतील, तिथून तुम्ही तो मागवू शकता. अगदी कमी दरामध्ये हा दिवा जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर साधारण 11:30 वाजता मी ही पूजा मांडणी केली होती, तेव्हा मी हा दिवा प्रज्वलित केला. अगदी संध्याकाळ काय तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत हा दिवा सुरू होता. फक्त एक वेळा मी या दिव्याची वात थोडीशी वर केली होती, बाकी मला काहीही करायची गरज पडली नाही. दिव्यासोबत जी वात आली होती ती असं वाटलं की जळेल की नाही, पण ती बरोबर जळली. तुपात भिजवली होती छान प्रकारे, त्यामुळे ती अगदी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत जळत होती. मी इथे फॅन लावलेला आहे, त्यामुळे दिवा थोडा फडफड करतोय. तर दिव्यावरती जे काचेचं आवरण आहे ते ठेवायचं होतं, तर सगळ्यात आधी दिव्याची पूजा करून घेतली, कारण दिवा प्रज्वलित करून मग दिव्याची पूजा करावी. दिव्याला वेगळं असं आसन देण्याची गरज नाही, कारण दिव्याला ऑलरेडी स्टँड आहे. त्या स्टँडला हा दिवा फिक्स केलेला आहे. दिवा हवेमुळे शांत होऊ नये यासाठी बघा दिव्याला वर काचेचं आवरण दिलेलं आहे, ते मी यावरती ठेवणार आहे. दिवा फडफड करतोय कारण वरती फॅन सुरू आहे. तर हे दिव्याचं काचेचं आवरण ठेवण्यासाठी त्याखाली एक पितळेचं आवरण आहे. ते पितळेचं आवरण या दिव्यावरती व्यवस्थित बसावं म्हणून मधोमध असा गॅप दिलेला आहे आणि त्यामध्ये मग हा काच जो आहे तो फिक्स बसतो. तर तुम्ही बघू शकताय असा हा गॅप आहे. त्या गॅपला तुम्हाला बरोबर त्या दिव्याच्या स्क्रूच्या मध्ये बसवायचं असतं आणि त्यावरती मग हे काचेचं आवरण जे आहे ते ठेवायचं. तसा हा परफेक्ट माझा दिवा तयार झालेला आहे पूजेसाठी. आता दिव्याचं पूजन केलेलं आहे, दिव्याला फूल अर्पण करते. पूजेच्या आधी संकल्प करावा लागतो. पूजा मांडणी कशी करावी यावरचा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे, त्यामुळे सगळी पूजा मांडणी मी दाखवणार नाही. आता ही सगळी पूजा मांडणी मी करून घेते. आता दिव्याचं पूजन झालेलं आहे, त्यानंतर श्री गणेशांचं पूजन. तर इथे दिव्याच्या बाजूलाच मी सगळी पूजा मांडणी करणार आहे. आजच्या पूजा विधीमध्ये देवीचा मुखवटा मी वापरलेला नाही, पण जे श्रीफळ मी तयार केलेलं आहे त्याचा वापर करून अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही पूजा मांडणी केलेली आहे. तर दिवा प्रज्वलित केल्यानंतर श्री गणेशांचं पूजन केलं, तर त्यांच्या शेजारी 2 जोड विड्याची पानं ठेवलेली आहेत आणि देव्हाऱ्यात असलेल्या बाळकृष्णांची मूर्ती, लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र, शंख, घंटा हे सगळं आपल्याला पूजेमध्ये ठेवावं लागतं. तर ही सगळी पूजा विधी मी करून घेते आणि त्यानंतर बघा जे मी श्रीफळ किंवा देवीचं रूप तयार केलेलं आहे ते या कलशावरती मी ठेवते. आजच्या पूजेमध्ये मी देवीचा माझ्याकडे असलेला कोणताही मुखवटा लावला नाही, फक्त देवीला मी वरून म्हणजे गळ्यामध्ये मंगळसूत्र घातलं, वरती गजरा आणि एक फूल ठेवलेलं आहे. एवढ्या साध्या सोप्या रूपामध्ये माझी देवी आजची सजलेली आहे.
तर आता ही पूजा मांडणी मी करून घेतली. संध्याकाळी कथा वाचन, नैवेद्य आरती होईल. त्याचबरोबर संध्याकाळी मी जी बाहेर रांगोळी काढलेली आहे तिथे एक उपाय केलेला आहे, तो देखील मी शेअर करेल, पण त्याआधी मी सगळा स्वयंपाक करून घेतला. तर आता साधारण 4 वाजले होते. 4 वाजता मी स्वयंपाकाला लागले, कुकर लावलं, त्यानंतर भाजी करून घेतली. आता इथे मी खीर बनवते. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी खिरीचा नैवेद्य देवीला अर्पण करावा. मग ती खीर तांदळाची असेल किंवा रव्याची असेल, शेवयाची असेल, मखाण्याची असेल, अशा 4 ते 5 प्रकारच्या खिरी तुम्ही प्रत्येक गुरुवारी बनवू शकता. तर ही खीर मी थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवली. आता नेहमी जसं आपण तांदळाची खीर बनवतो तशा पद्धतीने मी बनवून घेतली. त्यामध्ये साखर, ड्रायफ्रूट्स, केसर घातलेला आहे. त्याचबरोबर थोडीशी साखर मी एका भांड्यामध्ये ठेवली, ती अशी गॅसवरती मेल्ट करून घेतली, म्हणजे पाणी घातलं नाही. तर ही साखर अशी मेल्ट केली, म्हणजे या खिरीमध्ये मी कॅरेमल टाकलं तर काय फरक जाणवला, तर थोडीशी टेस्ट जी आहे ती खिरीची ती चेंज झाली. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या खिरीचा कलरही एकदम बदलला. तुम्हाला आधी खीर थोडीशी पांढरी वाटत होती, ही खीर जी आहे ती हे कॅरेमल टाकल्यामुळे पूर्ण अशी वेगळ्याच रंगाची झाली होती, म्हणजे प्रॉपर असा बासुंदीचा जो कलर असतो तो आलेला आहे. ही रेसिपी मी अशीच ऑनलाईन बघितली होती आणि यावेळेस असं वाटलं की ट्राय करून बघूयात. तर बघा, तुम्ही बटरस्कॉच आईस्क्रीम कधी खाल्ली असेल तर त्यामध्ये असे कॅरेमलचे छोटे छोटे पीसेस असतात, त्या पद्धतीची थोडीशी टेस्ट या खीरमध्ये येत होती आणि कलरही या खीरचा बराचसा चेंज झाला होता. तर थोडा वेळ उकळल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे खीर आणि खीर तयार झालेली आहे, वरण भात झालेला आहे. नैवेद्यासाठी मी दोडक्याची भाजी तयार केली होती, शेंगदाण्याचा कूट घालून सुकी भाजी होती. त्यासोबतच बघा आज भजे तळायचे होते, तर भजे मी कांदा भजी नाही तर यामध्ये बटाटे कट करून घातले, थोडासा पालक घातलेला आहे. मुलं असं पालक खायला कंटाळा करतात, म्हणून मग अशा पद्धतीने पालक त्यांच्या पोटात जातो आणि आवडीने देखील ते खातात. तर बटाट्याचे उभे काप करून टाकले, पालक चिरून टाकलेला आहे आणि मी भिजवलं होतं तर याला परत पाणी सुटलं. आणि आता हे पापड वगैरे मी तळून घेतले आणि नैवेद्यापुरतेच भजे तळायचे होते. तर भजे तळण्याआधी मी त्यावरती असं गरम तेलाचं मोहन घालते, यामुळे भजे फारसे तेल पित नाहीत. खूप जणी सोडा टाकतात, पण सोड्यामुळे पण भजे असे तेलकट वाटतात. तर मला असेच आवडतात भजे, खूप क्रिस्पी पण होतात आणि फारसे तेलकट पण होत नाही. बटाटे तुम्ही बघू शकता की मी फिंगर चिप्सच्या आकाराचे कट केले होते आणि तेलाचं मोहन यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं ना की भजे क्रिस्पी पण होतात. तर तेल गरम झालेलं आहे मस्त आणि या तेलामध्ये आता मंद गॅसवरती हे भजे तळायचे. यामध्ये कच्चे बटाटे मी वापरलेले आहेत, त्यामुळे मंद गॅसवरतीच भजे तळायचे, नाहीतर बटाटे व्यवस्थित लागणार नाही, ते कच्चेच लागतील भजे खाताना. तर आजचा नैवेद्याचा स्वयंपाक तुम्ही बघितला, अगदी सगळं सात्विक आहे. कांद्याचा वापर मी केलेला नाही, भाजीमध्ये देखील नाही आणि हे भजे देखील मी बटाटे आणि पालकचे बनवलेले आहेत.
तर असा साधा सोपा नैवेद्यासाठी मी स्वयंपाक तयार केला. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीचं व्रत तर आहे, सोबतच स्वामींचा गुरुवार देखील आहे. गुरुवारच्या दिवशी बेसनाचे पदार्थ बनवावेत, मग ते बेसन असेल किंवा बेसनाचे लाडू असतील, भजे असतील, यापैकी काहीतरी आपल्या घरामध्ये बनवलंच गेलं पाहिजे. तर असो, माझे इथे भजे मस्त तयार झालेले आहेत. क्रिस्पी मंद आचेवरती तळल्यामुळे थोडासा वेळ लागतो. नैवेद्याची ताटं वगैरे तयार केली आणि हा जो कलश आहे तो कलश मी आता बाहेर ठेवणार आहे. तर या कलशामध्ये मी काय घातलेलं आहे हे तुमच्यासोबत शेअर करते. तर कलशाला लावण्यासाठी म्हणजे आता वर्क केलेलं आहे त्यामुळे हळदी कुंकू लावता येत नव्हतं, वरूनच मी हळदी कुंकू लावलं. त्यामध्ये पाणी घातलेलं आहे, 1 रुपयाचं नाणं, सुपारी, हळदी कुंकू, अक्षदा, एक कवडी आणि एक गोमती चक्र घातलेला आहे आणि थोडासा भीमसेनी कापूर यामध्ये म्हणजे या कलशामध्ये घातला आणि यामध्ये अशी गुलाबाची फुलं ठेवली. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस महालक्ष्मीच्या स्वागतासाठी मी अशा प्रकारे तयारी केली होती. तर तुम्ही बघू शकताय किती सुंदर दिसतोय हा कलश. संध्याकाळी दिवे लागणीच्या वेळेस मार्गशीर्ष गुरुवारच्या व्रताची कथा वाचावी, त्यानंतर नैवेद्य आरती करावी. सकाळी पूजा मांडणी केली असेल तर सकाळी देखील आरती करावी आणि संध्याकाळी देखील आरती करावी. बघा, दिवसभर जर पूजा मांडणी असेल ना तर घरामध्ये खूप छान वाटतं, त्यामुळे शक्यतोवर सकाळीच पूजा मांडणी करावी. आता ज्यांना वेळ नसतो त्यांच्या बाबतीत मी अगदी समजू शकते. कथा वाचन झाल्यानंतर बघा या पोथीमध्ये काही स्तोत्रमंत्र दिलेले आहेत, त्याचं पठण करावं, त्यानंतर आरती करावी. आता आरतीमध्ये सगळ्यात आधी गणपतींची आरती, त्यानंतर महालक्ष्मीच्या गुरुवारच्या व्रताची आरती करावी.
आता इथे 2 ताटं मी नैवेद्यासाठी ठेवलेली आहे, एक स्वामींसाठी आणि एक महालक्ष्मीसाठी. तर ही नैवेद्याच्या ताटाचं काय करतात असं खूपदा विचारलं, तर हे नैवेद्याचं ताट आम्ही स्वतःच घेतो. जर छोट्याशा केळीच्या पानावरती मी नैवेद्य देवीला दाखवला किंवा महाराजांना दाखवला तर तो मी गाईला खाऊ घालत असते. पण आता गाय नाही मिळत बऱ्याचदा, म्हणून मग अशाच प्रकारे ही ताटं देवासमोर ठेवते आणि एक ताट मी मिस्टरांना देते किंवा मुलाला देते आणि एक ताट आता महालक्ष्मीचं जे ताट असतं ते मी स्वतःच घेते. आपले स्वामी तुळशीपत्राशिवाय नैवेद्य ग्रहण करत नाहीत, म्हणून प्रत्येक पदार्थावरती तुळशीपत्र ठेवलेलं आहे आणि महालक्ष्मीच्या नैवेद्यावरती देखील तुळशीपत्र आवर्जून ठेवावं. नैवेद्य दाखवत असताना 3 वेळा गायत्री मंत्र म्हणत पाणी फिरवावं आणि नैवेद्याचा देखील मंत्र आहे तो मंत्र बोलावा आणि अशा प्रकारे हा नैवेद्य देवांसमोर ठेवून तो थोड्या वेळासाठी झाकून ठेवावा. किमान 5 ते 10 मिनिटं तरी नैवेद्य देवासमोर ठेवावा आणि त्यानंतर मग तुम्ही उचलून तुमच्या कुटुंबातील सदस्यांना तो नैवेद्य देऊ शकता.
वो भी कर लेंगे। तो मुझे लगता है कि अब हमारे सामने जो प्रश्न थे वो प्रश्न धीरे धीरे समाप्त हो.
दोन्ही पण ये पाय पडू दे,
प्रवीण राऊत.
पडू दे, आशीर्वाद दे. आता जेवण कर. पायवर कर, पायवर कर, पायवरती कर, मांडी घाल.
थोडे बहुत बदल होऊ शकतात, फार बदल होतील असं नाही आहे, थोडे बहुत बदल होतील.
अरे
धर्मेंद्र जोरे, धर्मेंद्र जोरे.
जेव आता, जेव जेव, उजव्या हाताने जेवा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.